Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
आज नवी जिंदगीमध्ये जे.पी. फाउंडेशन यांच्यामार्फत हजरत टिपू सुलतान जयंती त्यानिमित्त आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्यानिमित्त त्यांना मी सगळ्यांना शुभेच्छा देते. त्याचनुसार सगळ्यांना सांगते की 20 तारखेला हजरत टिपू सुलतान यांची जयंती आहे. तुम्ही गाजावाजा न करता हजरत टिपू सुलतान हे कोण होते आणि ह्यांची माहिती काय आहे, हे पहिले फ्रीडम फायटर होते, हे स्वातंत्र्य सेनानी होते, या सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही दाखवून द्यायला पाहिजे असं मी तुम्हाला आवाहन करते. आणि त्याचबरोबर आज जे.पी. सोशल फाउंडेशनच्या वतीने जे उपक्रम राबवलेला आहे की सगळ्यांना आरोग्य शिबिर तपासणी ठेवलेली आहे मोफत, त्यांना सहकार्य डॉक्टर इम्रान खान यांचा लाभलेला आहे. तुम्ही सगळेजण असंच काम करत राहा की जेणेकरून एक समाजात मेसेज पण चांगला जाईल. आणि परत एकदा तुम्हाला सगळ्या ग्रुपवाल्यांना शुभेच्छा देते. आणि त्याचबरोबर कुठंही गरज आमची पडल्यास मला अर्ध्या रात्री फोन लावा, रेश्मा मुल्ला ही तुमच्यासोबत आहे अशी गवाही देते. धन्यवाद.
आज जे.पी. फाउंडेशन के जानिब से आरोग्य शिविर आयोजित किया गया है और जे.पी. फाउंडेशन का काम हर महीने में एक बार रहता है, कुछ ना कुछ सामाजिक काम करते रहते हैं. और जे.पी. फाउंडेशन को यूथ प्राइड ग्रुप की तरफ से मुबारकबाद देता हूँ उनकी पूरी टीम को. और
सोलापूर शहरातील नई जिंदगी येथील जे.पी. सोशल फाउंडेशनच्या वतीने शेरे मैसूर हजरत टिपू सुलतान रहमतुल्लाही यांच्या जयंतीनिमित्त मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन आमचे बंधू समीरभाई शेख तसेच सामाजिक महिला कार्यकर्ता रेश्मा मुल्लाजी यांच्या प्रमुख उपस्थित यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. आमचे दुसरे पाहुणे रियाजभाई सय्यद, अबुबकर सय्यद, आमचे अझर गोल्डन, वाहिद विजापुरे, जहीर कुरेशी आणि आमचे भावी आमदार फारुखभाई शाब्दी, भावी आमदार संतोषभाऊ पवार, नजीबभाई शेख तसेच आमचे सर्व सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी आमच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थिती लावली. त्याबद्दल मी सल्लागार रियाज अत्तार त्यांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सदर या शिबिरमध्ये सर्व रोग निदान शिबिर या ठिकाणी संपन्न झालं. या शिबिरामध्ये किमान 100 लोकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि सर्व या ठिकाणी उपचार पद्धती खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी करण्यात आलं. आमच्या या फाउंडेशनला महत्त्वाची या ठिकाणी साथ देणारे डॉक्टर इमाद खान यांचं हे या ठिकाणी आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. JP social फाउंडेशनचं वर्षभरात प्रत्येक सामाजिक उपक्रम राबविण्याची आम्ही नेहमीच काळजी घेत असतो. परत एकदा सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.